कार्यक्रमात सांगा शिवजयंती.
शिवजयंतीच्या पूर्वसंध्येवरती आपण या ठिकाणी जगातील पहिला पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा एस एस पी एम एसच्या या प्रांगणामध्ये पुणे या ठिकाणी आहोत. गेल्या वीस वर्षापूर्वी पुणे शहरामध्ये मराठा सेवा संघाच्या माध्यमातून शिवजयंती सुरू झाली. शिवजयंती पूर्वी होत होती पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून. भवानी पेठेच्या भवानी मातेच्या मंदिरापासून पुणे महानगरपालिका आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यापर्यंत मिरवणूक निघत होती. आज सुद्धा पुणे महानगरपालिकेची मिरवणूक निघते आणि त्याच वेळेस शिवनेरीवरती एकोणीस फेब्रुवारीचा कार्यक्रम हा शासकीय होत असतो. परंतु महाराष्ट्रभर शिवजयंती व्हावी, मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी आणि शिवछत्रपतींचा विचार, शंभूराजांचा विचार, राष्ट्रमाता जिजाऊंचा विचार आणि या संपूर्ण फुले शाहू आंबेडकर या महामानवांचा विचार महाराष्ट्रभर पसरावा, लोकांना समजावा, खरा इतिहास समजावा म्हणून मराठा सेवा संघाच्या कार्यप्रणालीवरती काम करत असताना अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीने गेल्या पंधरा वर्षामध्ये लाल महालामध्ये या शिवमहोत्सवाचं आयोजन आम्ही करत असतो. महोत्सवामध्ये लाल महालामध्ये शस्त्रास्त्र प्रदर्शन असतं, गडकिल्ल्यांचं चित्र प्रदर्शन असतं, नाण्यांचं प्रदर्शन असतं, ऐतिहासिक वस्त्रदालनचं प्रदर्शन असतं आणि हे प्रदर्शन साधारणतः एक चार दिवस आपण लाल महालामध्ये ठेवत असतो. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी लाल महालामध्ये एक वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम आपण लाल महालामधनं करत असतो आणि किमान तीन चार दिवसामध्ये पुणे शहरातील, महाराष्ट्रातील पन्नास हजाराच्या वरती लोक त्या प्रदर्शनाला भेट देतात, लोक त्या प्रदर्शन पाहतात आणि लाल महालाचं जे वैभव होतं ते वैभव पुन्हा एकदा लाल महालाला मिळालेलं आहे. ते आता लाल महालामध्ये शिवभक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असते आणि या चार दिवसामध्ये लाल महालामध्ये कार्यक्रम होत असताना शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी शरीर सौरष्ट जे बॉडी बिल्डर्स असतात या बॉडी बिल्डर्सच्या वतीने या ठिकाणी छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली जाते. एकोणीस फेब्रुवारीला सकाळी शिवजयंतीची सुरुवात होत असताना या ठिकाणी महिलांच्या हस्ते पालखीमधून मिरवणूक काढण्यात येते. त्याचबरोबर या ठिकाणी पाळणा म्हटला जातो आणि महाराष्ट्रातील आणि विशेषतः पुणे जिल्ह्यातील जी रथांची मिरवणूक निघते त्या रथांच्या मिरवणुकीची संकल्पना सुद्धा बारा तेरा वर्षापूर्वी या मावळ्यांच्या वतीने या ठिकाणी आपण कल संकल्पना मांडली आणि ती संकल्पना मांडत असताना तिला आज एक चांगलं व्यापक स्वरूप आलेलं आहे. परंतु मराठा सेवा संघाच्या वतीने जो विचार आमच्या डोक्यामध्ये पेरला गेला तो विचार असा होता की एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावरती घेऊन मिरवत असताना त्यांचे विचार डोक्यामध्ये उतरवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि म्हणून त्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशभर ही शिवजयंतीची विचारधारा ही घराघरापर्यंत पोहोचविणे याला आम्ही महत्त्व दिलं. आणि म्हणून दहा बारा वर्षापूर्वी शिवजयंती मनामनामध्ये, शिवजयंती घराघरामध्ये हा देखील आम्ही उपक्रम या माध्यमातून सुरू केला आणि तो आज बऱ्याच महाराष्ट्रातील घरोघरी शिवजयंती होते. विशेषतः पुणे शहर, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा घरोघरी शिवजयंती होते. आणि हे शिवजयंती पूर्ण पार पडल्यानंतर साधारणतः शिवजयंतीच्या पंधरा दिवसानंतर आपण महाराष्ट्रातील चांगल्या मंडळाने किंवा एखाद्या संस्थेने चांगली शिवजयंती साजरी केली किंवा घरोघरी ज्यांनी शिवजयंती साजरी केली त्याचे फोटो ते मिळाले की त्या सर्वांचा यथोचित असा पुणे शहरामध्ये सन्मान करत असतो. आणि म्हणून या विचारधारेमध्ये काम करत असताना लाल महाल हा गेल्या मागच्या आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी विविध उपक्रम असतील. मग काल आमच्या पुणे शहरातील मुस्लिम बांधवांनी, शीख बांधवांनी, ख्रिस्ती बांधवांनी, पारशी बांधवांनी त्या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो संदेश आहे की सर्व धर्माचा आदर केला पाहिजे, त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी सर्व धर्मीयांच्या वतीने छत्रपती शिवरायांना मानवंदना, त्यांना देखील तो आनंद होतो, त्यांना देखील आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत अशा पद्धतीची संकल्पना त्या ठिकाणी आपण मांडलेली होती. आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये आपण तो त्या ठिकाणी देखील लाल महालामध्ये तो कार्यक्रम करत असतो. लाल महालाचं पूजन सुरुवातीच्या पहिल्या दिवशी करत असताना ज्या महिला या पुणे महानगरपालिकेमध्ये स्वच्छतेचं काम करतात आणि विशेषतः ज्या लाल महालामध्ये ज्या महिला लाल महालाला वर्षभर स्वच्छ ठेवतात त्या महिलांच्या हस्ते आपण लाल महालाचं त्या ठिकाणी पहिल्या दिवशी पूजन केलं आणि त्यानंतर मग या वर्षीच्या उद्घाटनासाठी सारथी या संस्थेचे माजी संचालक आणि सांगलीचे जिल्हाधिकारी अशोकराव काकडे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, पुणे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर मर्दानी खेळ असतील, लाठीकाठी खेळ असतील, या लाठीकाठी खेळांचं प्रात्यक्षिक आणि मर्दानी आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुली कशा पद्धतीने या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे किंवा या खेळामध्ये कशा हुशार आहेत त्यांची देखील कला त्या ठिकाणी लाल महालामध्ये सादर करण्यात आली. त्याचबरोबर मावळ्यांच्या वेशामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यात आली. अनेक वेगवेगळ्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांची शस्त्र आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आठ दिवस या पुणे शहराला, पुणे शहरातील सर्व नागरिकांना समजावा अशा एका हे उदात्त हेतूने या उपक्रमाचं हे गेले तेरावं तेरा वर्ष आम्ही करत आहोत. या चौदाव्या वर्षी या उपक्रम करत असताना मागील वीस वर्षापूर्वी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनाखाली आम्ही शिवजयंतीचा उत्सव सुरू केला आणि त्याच वेळेस साहेबांची संकल्पना होती की हा उत्सव एक दिवस होऊन आपण थांबवू शकत नाहीये, तर त्यासाठी हा उत्सव हा पूर्ण एक आठ दिवसाचा उत्सव हा पुणे शहरामध्ये घ्यावा आणि म्हणून मराठा सेवा संघाच्या विचार प्रणालीवरती आधारित असणाऱ्या अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या माध्यमातून पुणे शहर आणि देशभर ही शिवजयंती साजरी व्हावी यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करून उद्या हरियाणा राज्यामध्ये शिवजयंती होत आहे, उद्या दिल्ली शहरामध्ये दिल्ली रा, दिल्ली या राजधानीमध्ये शिवजयंती होत आहे, राजस्थानमध्ये होत आहे, त्याचबरोबर कर्नाटकमध्ये होत आहे, मध्य प्रदेशमध्ये होत आहे, त्याचबरोबर आंध्र, तामिळनाडू आणि या गुजरात या विविध राज्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या विचारांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करत असताना मराठा सेवा संघाच्या विचारधारेतून शिवजयंती केवळ भारतापुरती मर्यादित न राहता ती जागतिक लेवलवरती व्हावी म्हणून उद्या शिवजयंती युरोप, अमेरिका, युरोप खंडामध्ये अमेरिका असेल, जपान असेल, या दुबई, टोकियो वेगवेगळ्या या शहरांमध्ये आणि या सगळीकडेच शिवजयंती होत आहे. आणि म्हणून याची प्रेरणा घेऊन अनेक संस्था पुढे येत आहेत. आणि म्हणून पुण्यातील आम्ही पुणेकर हे या संस्थेच्या माध्यमातून ॲडव्होकेट मिलिंद पवार आणि श्री जाधव यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा संपूर्ण देशभर काल परवापर्यंत फिरवण्यात आलेला आहे. पुणे शहरामध्ये काल तो पुतळा आणण्यात आलेला होता. पुढच्या काही दिवसामध्ये तो पुतळा सुद्धा जपानला जाणार आहे आणि म्हणून त्यासाठी सुद्धा पुणे पुण्यातील या संस्थेचे काही पदाधिकारी जपानला पुतळा त्या ठिकाणी स्थापित करण्यासाठी जाणार आहेत. मी हे एवढ्याकरता सांगतोय की पुणे शहरामध्ये एखादी गोष्ट रोवली गेली किंवा त्याचं बीजारोपण केलं तर त्याचा वटवृक्ष मोठा होतो. आणि म्हणून मराठा सेवा संघाच्या विचारधारेतून जे काम या पुणे शहरामध्ये विशेष करून मराठा सेवा संघाने शिवनेरीवरती शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी साधारणतः एकोणीसशे नव्वदला सुरू केली आणि आज विचाराची शिवजयंती, वैचारिक शिवजयंती म्हणून तिला एक अधिष्ठान प्राप्त झालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार, जय जय जयघोष करत असताना केवळ एक दिवस जयघोष न करता त्यांचे विचार खेडोपाड्यामध्ये पोचले पाहिजेत, त्यांच्या विचारांची शिवजयंती झाली पाहिजे, त्यांच्या विचारांनी हे राज्य चाललं पाहिजे, त्यांच्या विचारांनी इथली मुलं तरुण असतील, तरुणी असतील, त्यांना खरे छत्रपती शिवाजी महाराज, खरे छत्रपती संभाजी महाराज हे समजले पाहिजेत. ह्या एका उदात्त हेतूने मराठा सेवा संघाच्या विचार प्रणालीवरती हा हे कार्य आज तागायत चालू आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात आणि देशाच्या पलीकडं संपूर्ण जागतिक लेवलवरती शिवजयंती पोहोचवण्यामध्ये या विचारांचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून या ठिकाणी मशाल उत्सव सुद्धा आजच्या या पूर्वसंध्येला या ठिकाणी साजरा करण्यात आला, दीपोत्सव सुद्धा साजरा करण्यात आला. आणि म्हणून उद्या या ठिकाणी या जगातील पहिल्या अश्वरूढ पुतळ्याच्या समोर उद्या सकाळी या ठिकाणी शिवजयंतीच्या मुख्य कार्यक्रमासाठी पुणेकरांनी, महाराष्ट्रातील शिवभक्तांनी ज्यांना जिथे जिथे जमेल त्या त्या ठिकाणी या शिवजयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मी आपणाला सर्वांना या ठिकाणी अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीने, संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला सर्वांना खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सगळ्यात महत्त्वाचं अण्णा एवढंच की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर.
राजकीय स्थिती, सामाजिक स्थिती आणि धार्मिक स्थिती या दोन तीन दोन तीन विषयाला आपल्याला स्पर्श करावा लागेल. राज्यामधील सत्ता आणि सत्तेतून अर्थकारण, त्याच्यातून सत्तेच्या माध्यमातून जो समाजामध्ये एक वेगळा अजेंडा निर्माण झालेला आहे की धार्मिक द्वेष निर्माण होत आहे, दोन धर्मांमध्ये अंतर पडत आहे. आणि खरं तर मराठा सेवा संघाने गेल्या पंचवीस वर्षामध्ये हे जाती जातीमधील अंतर कमी करण्याचा प्रयत्न केला होता. मराठा बहुजन समाज हा एकत्र असावा, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये कुठेही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये. छत्रपती शिवराय हे केवळ छत्रपती शिवाजी राजे, शहाजीराजे भोसले नसून ते रयतेचे राजे होते. आणि तो जो एक विचार होता शिवाजी महाराजांना, शिवाजी महाराजांचा, की या राज्यातील जे जे स्वराज्यातील घटक असतील ते माझे मावळे आहेत आणि त्यामुळे आम्हाला या महाराष्ट्रातील आणि या देशातील प्रत्येक नागरिक हा या देशातील खऱ्या अर्थाने भावी पिढी घडवणारी तरुण असतील, तरुणी असतील, यांना जातीपातीच्या राजकारणामध्ये न अडकवता हे राष्ट्र घडवण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि म्हणून यासाठी कटिबद्ध राहणं गरजेचं असताना आज महाराष्ट्रामध्ये जातीय विद्वेषाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विष पेरलं जात आहे, धार्मिक विष पेरलं जात आहे. चूक झाली तरी राजकीय सुडापोटी सुद्धा त्या कार्यकर्त्यांना अडकवलं जातं, चुकीच्या केसेस त्यांच्यावरती दाखल केल्या जातात. म्हणून अलीकडच्या काळामध्ये आमच्या पंढरपूरच्या अमरजीत पाटील यांच्यावरती सुद्धा ज्या पद्धतीची केस दाखल केली गेली ती सुद्धा एक कुठली भावना होती याचा सुद्धा एक वेगळा विषय आहे. परंतु खूप खेदजनक सांगावंसं वाटतं की असं जर सामाजिक कार्यकर्त्यांना केवळ आपल्या भावना व्यक्त केल्या किंवा एखाद्या ग्रंथाचा किंवा आधार घेतल्यानंतर सुद्धा त्याला त्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा ग्रंथांचं स्वातंत्र्य असताना सुद्धा त्यांना ज्या केसमध्ये अडकवलं गेलं तर तशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. धार्मिक द्वेषाचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्रातील हे वातावरण बदलायचं असेल तर सर्वांनीच एकत्र होऊन चिंतन करण्याची गरज आहे, सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे की खरोखर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा विचार दिला होता का?
क्या बात.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांना जसं अनन्यसाधारण महत्त्व दिलं तसंच सर्व धर्माचा आदर सुद्धा केला. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध हे धार्मिक द्वेषावरती कधी आधारित नव्हतं, हे त्यावेळेस स्वराज्य प्राप्तीसाठी होतं. आज माझ्या जातीतील सुद्धा कुणी असेल, मग त्या काळामधील खोपडे असतील, मोरे असतील किंवा अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध मराठा सरदार सुद्धा होते, म्हणून त्यांना सुद्धा योग्य वेळी योग्य धडा छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवला. आणि म्हणून त्यावेळेस ज्या शाही असेल, निजामशाही असेल, त्या शाह्यांच्या विरुद्ध छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचं धर्म धर्मयुद्ध असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक सुद्धा आणि त्यांच्या आरमाराचे प्रमुख दर्या सारंग, दौलत खान, सिद्धी इब्राहिम, सिद्धी हिलाल हे अनेक लोक त्या ठिकाणी आपल्याला दिसले नसते. म्हणून महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थिती बदलायची असेल, आपल्याला खऱ्या अर्थाने चांगले विचार, मराठा बहुजन समाज, संपूर्ण समाज, संपूर्ण मराठी माणसं एकत्र येऊन कोणाही जातीचा घडोना मत्सर वर्मे सर्वेश्वर पूजनाचे ह्या संत तुकाराम महाराजांच्या विचारधारेवरती अभिप्रेत आपल्याला पुढे जावं लागेल. त्याच्यामुळं ही जबाबदारी आपलीच केवळ आहे. मराठा सेवा संघ असतील किंवा त्या विचारावरती चालणाऱ्या संस्था असतील यांचीच जबाबदारी नाहीये, तर त्याचबरोबर समाजामधील अत्यंत महत्त्वाचे व्यक्ती जे आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. त्याचबरोबर राज्यकर्त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की महाराष्ट्राला आपल्याला आर्थिक सत्ताधीश बनवत असताना किंवा उद्योगाचं राज्य बनवत असताना सामाजिक समतोल राखण्याचं सुद्धा हे राज्य इथं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन हे राज्य छत्रपती शिवरायांच्या विचारांनी चाललेलं आहे हे दाखवायचं असेल तर आपण सगळ्यांनी वैचारिकदृष्ट्या एका प्लॅटफॉर्मवरती आलं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद अण्णा. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राला आणि या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची गरज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज आहे आणि या सगळ्यांना जोडणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांची सुद्धा गरज आहे. त्या विचारानं आपण काम करूया. आणि अण्णांना आणि ताईंना विनंती करतो की शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून एकदा जय घोषात आपण या ठिकाणी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आपण अभिवादन करूया. या छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.
जिजाऊ, जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय. जय शिवराय.
अगोदरचा मनातून झालेला कार्यक्रम विचारा.